बैचो अभी सभ्य को कहन मिम्म लीजा बाबर लीजा दिकू ककड़िंग गंजे के दिकू जेल के जिलाया म्या गटन बरी गटन टुनी के उनी गटन।
होना चाहिए। उनका नाम से ऐसे ये अर्धा मशीन राशन तुम्हारे आसनों में अपने पेट के लिए।
उचलून देऊ का? उचलून उठा के देऊ क्या? अच्छा लग रहा है क्या?
हॉस्पिटल तक जाने, जब तक जाते नहीं तब तक करने का, लेकिन।
मित्रांनो, आज आपण मेळघाट मोहीम दोन या मोहिमेमध्ये सहभागी होण्यासाठी आपण वाशिमहून निघालेलो आहोत. आपण हे वाटप करण्यासाठी आम्ही मेळघाटला निघत आहोत. यामध्ये आमचे पंढरपूरचे आदरणीय भोसले सर हे सुद्धा पंढरपूरहून इथं उपस्थित झालेले आहेत. हे पण मोहिमेमध्ये सहभागी होतील.
वीसला निघायचं नियोजन असल्यामुळे एकोणीसलाच दुपारी गाडी पॅक केली आणि वीसला सकाळीच सर्व परिवार मेळघाटच्या दिशेने रवाना झाले. अचलपूरला आल्याच्या नंतर अचलपूरच्या पुढे वळणावळणाचाच घाट आहे. प्रत्येक ठिकाणी वळण असल्यामुळे घाटांचा मेळ अर्थात मेळघाटकडे आम्ही निघालो. अंतर जायचं असल्याने उशीर होतो, त्यामुळे रात्रही झाली. तरीसुद्धा आम्ही सुरक्षितपणे नियोजित ठिकाणी पोहोचलो. मोहिमेच्या दिवसाची सुरुवात योगाने झाली. सर्व शिवभक्त निरोगी आयु आयुष्यासाठी योगाभ्यास करत होती. योगगुरू वानखेडे मामा आणि उजळे सरांनी योगाची सुरुवात केली. ही सुंदर मोहीम माननीय दिलीपजी मेसरे सरांच्या नेतृत्वात आयोजित केली आहे. टच्च भरलेला हा सामानाचा ट्रक मेळघाटच्या बांधवांसाठी सर्वांकडून जमा करून आम्ही येथे घेऊन आलो.
त्यानंतर आवश्यक साहित्य स्थानिक गावासाठी उतरवून पुढील साहित्य ट्रकमध्ये तसेच ठेवून पुढील गावासाठी आम्ही येथून निघणार होतो.
मित्रांनो, आज आम्ही या मेळघाटच्या जंगलामधून चुनखडीवरून नवलगावसाठी निघत आहोत. आमच्या गाड्या पूर्ण पॅकअप झालेल्या आहेत. ज्या लोकांनी हे कपडे दिलेले आहेत त्यांचंसुद्धा आम्ही अभिनंदन करतो. आणि
हा सोबत असलेला सर्व गाड्यांचा ताफा आणि पहिलं गाव जे आहे नवलगाव, त्या गावात आम्ही पोहोचलेले आहोत जवळपास. आणि या गावाची सुरुवात जी आहे ही एका मेघनाथने होते. हे जे तुम्हाला दिसत आहे हा मेघनाथ आहे. याचं माहिती मी तुम्हाला नंतर देईल. याची जी मुख्य जागा आहे या मुख्य जागेवर सर्वजण एकत्र जमले. आधीच मेसरे सरांनी पाच ते सहा व्हिजिट देऊन नियोजन केलं होतं, त्यामुळे आम्ही गेल्याच्यानंतर अवघ्या दहाच मिनिटामध्ये येथे सर्व लोक एकत्रित झाले.
किया वाला है आपको पटेल
केदा आले टेन बेबलंगो वा दिगल दिगा बाउन येन दो
सब लोगों के लिए यह कविता समर्पित है. घाटात घाट मेळघाट, काय वर्णावा त्याचा थाट. उन.
मॅडमच्या अतिशय सुंदर रचनेने, कवितेने या गावाच्या कपडे वाटपाची सुरुवात झाली. नवलगाव येथे आम्ही कपडे वाटप करीत आहोत. सोबतच मेडिकल कॅम्प, गरजू लोकांना औषधोपचारसुद्धा येथे आप-, या मोहिमेमध्ये करण्यात आलेला होताच. आधी महिलांना शिस्तीमध्ये रांगेमध्ये सर्व कपडे वाटून झाल्याच्या नंतर यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपण पाहू शकता.
खूप खूप धन्यवाद आणि आभार है।
त्यानंतर पुरुषांची कपडे वाटप होऊन आम्ही पुढील गावाकडे निघालो. हा मेळघाटचा सुंदर निसर्ग आहे. या निसर्गातून आणि जंगलामधून आम्ही पुढील गाव अर्थातच खडीमल या गावी आम्ही पोहोचलो. वर स-, सर्व मावळे तयारच होते. गेल्याबरोबर अवघ्या दहा मिनिटामध्ये सर्व गाव एकत्रित जमलं. त्याचं आधीच तुम्हाला कारण सांगितलेलं आहे की नियोजन खूप चोख मेसरे सरांनी लावलेलं होतं. त्यानंतर सर्व शिवभक्तांनी आणि सोबत असलेल्या महिला मंडळ अर्थात रणरागिणी यांनी एकत्रित केले आणि लगेचच वाटण्याला वाटायला सुरुवात केली.
दो जेकर कोई मतलब बने इनी इनको बड़े बड़े कुरकुट में इनको काको को अलगे गले कि दी गावेन ऐसे कोरा बनने डागा सुविधा जिलाया म्यागटन बरी।
ही मोहीम राबवताना नियोजन फार महत्त्वाचं असते. पटेल सरांनी आवश्यक त्या सूचना कोरकू भाषेमध्ये देऊन कपडे वाटपाला सुरुवात झाली. या मोहिमेमध्ये प्रत्येकासाठी काही ना काही येथे गिफ्ट होतं. सर्वांसाठी कपडे तर होतेच, वृद्धांसाठी, स्त्रियांसाठी, पुरुष मंडळींसाठी कपडे तर होतेच, परंतु लेखन साहित्य, खाऊ, चादर, ब्लँकेट्स अशा अनेक गोष्टी या मोहिमेमध्ये प्रत्येकाला मिळाल्या.
त्याचबरोबर इथेसुद्धा डॉक्टर साहेबांनी आपले कॅम्पच्या मेडिकल कॅम्पच्या माध्यमातून काम केलं. सर्व महिलांचं वाटप झाल्यानंतर पुन्हा एकदा पुरुषांना तसेच रांगेमध्ये बसवून शिस्ती शिस्तबद्ध पद्धतीमध्ये त्यांना कपडे वाटप करण्यात आले.
याला इचिंग आहे पूर्ण अंगावरती.
कपडे मिळाल्यानंतर जो त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद होता तो खूप महत्त्वाचा होता.
मेलघाट में साढ़े तीन सौ संस्था कागज पे है सर, लेकिन कोई एन जी ओ इस मुताबिक पूरे घर तक, हर एक बच्चे तक नहीं पहुंच पा रहे।
हा बरोबर.
और जो टीम यहाँ पे हर एक गरीब के तक पहुंची है, तो हमारे खड़ीमाल वासी की ओर से जो आपने जो सहकार्य किया।
त्यानंतर आजचं सगळ्यात जास्त इंटेरियल असणारं तिसरं गाव अर्थात माडी झडपकडे आम्ही निघालो. पोहोचल्याबरोबरच पुनश्च एकदा त्याचप्रमाणे योग्य नियोजन आणि सर्व कपडे वाटप. आणि असा जगामध्ये कुठे कॅम्प नसेल मित्रांनो. चटईवर डॉक्टर साहेबांनी कॅम्प घेतला, काटेकर सरांनी, डॉक्टर भोसले सरांनी, आणि हा असा कॅम्प कधी कोणी पाहिला नसेल. त्यानंतर कपडे वाटप झाली. कपडे वाटप झाल्यानंतर सर्वांचं त्या गावकऱ्यांनी आभार व्यक्त केले. ज्यांना जे हवं होतं ते सर्व दिले गेलं.
कपडे वाटप या कपडे वाटपात आहे ना सगळ्यांचा मोठा सिंहाचा वाटा आमच्या या सहकार्यांचा आहे.
आणि हे चौथं गाव.
चुनखडी इनी जो आपले उपून गाव टाकू मग इनी उपून गाव
एक ही जगह, एक ही बैंडेज छह जगह पे।
सोबत असलेल्या आपत्ती व्यवस्थापन पथकाने आपत्ती व्यवस्थापनाचे धडे दिले. त्यानंतर सर्व गाव त्या धडाकडे मन लावून पाहत होतं, कारण कुठली आपत्ती कधी येईल ते सांगता येत नाही. त्यामुळे आपत्ती महत्त्वाची. त्यानंतर महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम येथील लोककला येथील कलावंतांनी सादर केली. त्यानंतर याच कलावंतांनी आम्हालासुद्धा आमच्यातील अनेकांना या कलेमध्ये या कलेचा आनंद घेण्यासाठी प्रोत्साहित केलं, संधी दिली. त्यानंतर महिला मंडळी यांनी छानपैकी नृत्य केलं, त्यांच्याशी ठेका धरत यामध्ये ते सहभागी झाले. त्यानंतर आमच्यासारखे सर्वजण मोहिमेमध्ये यांनीसुद्धा या नृत्याचा आनंद घेतला. म्हणजेच मेळघाटचं खऱ्या अर्थाने जे सौंदर्य आहे हे सौंदर्य आम्ही तिथे अनुभवलं. त्यानंतर सर्व गाव एकत्र करून येथे सर्व कपडे वाटप करण्यात आली. अगदी तीन चार महिन्याच्या बाळापासून तर शंभर वर्षांच्या वृद्धापर्यंत प्रत्येकासाठी या परिवाराने कपडे आणि प्रत्येक वस्तू उपलब्ध करून दिली. यामध्ये मुलांसाठी दप्तर, लेखन साहित्य ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध करून दिल्या. त्यानंतर जेव्हा हे सर्व साहित्य त्यांना वाटप केलं तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता तो खरंच एक वेगळा स्वर्गसुख देणारा होता. ही आजीबाई बघा. त्यानंतर उचलून देऊ का? उचलून उठा के देऊ क्या? अच्छा लग रहा है क्या? आता जी आजी गेली तिच्या चेहऱ्यावरचा आनंद तर गगनात मावत नव्हता. त्यानंतर ही दीदी बघा. अरे ओ दीदी. सगळ्यात शेवटी सर्वजण एकत्र येऊन एक फोटो घेतला आणि मोहीम फत्ते झाली असा सर्वांनी आनंद व्यक्त केला आणि येथेच तीन दिवसीय मेळघाट कपडे वाटप मोहीम फत्ते झाली. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.